बापरे, आज तर जाऊने हद्दच केलं, मुलीला पोत्यात भरलंय. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असाल. सकाळचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही दोघी इथे बसलोय. भाऊजींनी तिच्यासाठी रात्री चॉकलेट आणलं होतं, पण तिने खाल्लं नाही. मग आता ती खात होती, तिला म्हटलं थोडं मला पण शेअर कर, तर लगेच शेअर केलं. चॉकलेट खात खात तिथे आम्ही बसता बसता भरपूर गोष्टी केल्या. तर इथे दिवसाची सुरुवात झालेली आहे लादी पुसण्यापासून. सकाळी उठल्यानंतर जाऊ लादी पुसवत होत्या. मला प्रश्न पडला की आज ड्युटी आहे की नाही, कारण की जर ड्युटी असली ना तर ते सकाळीच तयारी करतात किंवा घाई सुरू असते त्यांची, मला ड्युटीवर जायचं आहे. मी दोन तीन वेळ त्यांना विचारलं की ड्युटी आहे की नाही. त्यानंतर ते म्हणाले मला की तू आमको खा गुटली ना देख.
अरे माझं घर तोडते का?
तुझं घर आहे का हे?
हा.
काय म्हणाले डॉक्टर, काय म्हणाले रोलीला?
मी हा, मी काहीच नाही म्हटली.
आराम कर. तू काहीच नाही म्हटलं? तू सांगितलं नाही का मला तापू आला?
नाही.
पप्पाने सांगितलं? काय सांगितलं?
टापू आला, आराम कर.
असं असं म्हणाले डॉक्टर?
हा.
हो. नाही बसून औषध देते ना औषध.
अरे कान माझं घर तोडते का बा?
तुझं घर तोडत नाही ना बाई मी. मगाशी सांगितलं नाही म्हटल्यानंतर मी तर मी आहे. मी परत त्यांना विचारलं की तुम्ही ड्युटीला जायचं आहे की नाही. त्यानंतर ते म्हणाले की अगं बाई माझी नाईटची ड्युटी आहे म्हणून मी एवढ्या निवांत काम करत आहे. मग काय नाईटला जायचं आहे म्हटल्यानंतर त्यांनी टॉयलेट बाथरूम धुणं सुरू केले. भरपूर वेळ झाला होता, मग त्यांच्या भरोश्यावर मी काही बसली नाही. पटकन इथे चपात्या करून घेतल्या जे त्यांच्या हिशाच्या होत्या. मी मगाशी मी त्यांना कढीसुद्धा बनवायला लावली, त्यांच्या हातची कढी खूप चांगली होते. सकाळीच बिट्टूला डॉक्टरकडून आणलं होतं, पण आता ना परत तिला ताप चढला. आता परत तिला शंभर ताप आहे. औषध देऊन एक तास झाला पण तरी तिचा ताप उतरत नव्हता. ती झोपलेली होती कारण तिला खूप ताप आला ना, त्यामुळे तिचा ताप कमी होत नव्हता. म्हणून मी तिच्या थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवल्या, तिचं अंग पुसून घेतलं थंड पाण्याने. दोनचे चार वाजत आले तरीही बिट्टूचा ताप अजून कमी व्हायचं नाव घेत नव्हता. मी ते एवढी टेन्शनमध्ये आली, मला ना झोप लागत होती ना कोणत्या कामात माझं मन लागत होतं, कारण असा ताप बिट्टूला आजपर्यंत कधी आलाच नाही जो तीन चार दिवसापासून तिला त्रास देत आहे. तसं तर आम्ही चहा हा सहा वाजताच पितो, पण आज मला ना चहा प्यायची खूपच तलब झाली होती, म्हणून म्हटलं चहाच ठेवूया. म्हणून आज मी पाच वाजता चहा ठेवला. चार वाजता झोपलेली बिट्टू डायरेक्ट सहा वाजता उठली. आता तिचा चेहराही फ्रेश दिसत होता. बरं वाटतंय? बरं वाटतं आता. दोन वाजला, सहा वाजले, उठा आता. खूप आराम केला माझ्या बिट्टूने. आता ताप पण कमी झाला, दुपारपासून उतरतच नव्हता, आता पूर्ण कमी झाला, थंडगार झाला अंग. आता छान वाटते ना?
थंड आहे.
हो, खूप थंड झाला आता. बघ चेक कर बघ.
मम्मी तू
मी गरम आहे? तुझ्या तापू मला आला.
हं?
हो,
तू तुला थोडस काला.
मला थोडा आला.
इथून आलं, इथून आलं, इथून आलं.
अच्छा, थोडा तापू आला मला. तू खूप तुला खूप होता ना.
हा, तू माझं घेतलं.
हम्म. हो, मी तुझं तापू घेतला आता. आता कसं बरं वाटलं, बिट्टूचा ताप जरा कमी झाला. इथे तर दिवसभर फोन फोन फोन, बिट्टूकडे इथे आराम, फोन, मस्त मज्जा चालू आहे. म्हणजे मजा, मी टेन्शनमध्ये आणि माझ्या पिल्लूचे तापू नाही उतरला. तिला घेऊन मी हॉलमध्ये आली. त्यानंतर आमच्या घरचा किराणा आला. किराण्यामध्ये राजगिऱ्याचे लाडू आले जे सर्वांनीच खाल्ले. बिट्टू ही सकाळपासून जेवलेली नव्हती. उठल्याबरोबर पहिला तिला दूध बिस्किट दिले खायला. मग खाऊन पिऊन झाल्यानंतर बिट्टू मजेशीर मस्ती करत होती हॉलमध्ये. मी किचनमध्ये येऊन पहिला भाजीला फोडणी दिली. आज भाजीला बनवली होती मी पत्ता गोबी. किचनमध्ये सर्व कामं आवरून झाल्यानंतर माझ्याकडे बराच वेळ होता. मग चला म्हटलं, नाहीतर वेळेवरच मी तेल लावून घेत असते. आज वेळ आहे तर पटकन तेल लावून घेऊया, कारण की उद्या मला करायचे होते केश वॉश.
सकाळी घालती,
सकाळी नसतात घालायचे, रात्रीचे सॉक्स घालतात, सकाळी थोडी ना घालायचे असतात.
सकाळी घालती ना मग मी.
नाही ना. <laughs>
सांगू का मी पप्पाला नाव?
म्हणजे मी बघ तुझ्या पप्पाला घाबरते का?
हो.
मी नाही घाबरत तुझ्या पप्पाला.
अरे घाबरली.
नाही.
मी झोपला का तू बोलला हे घालायला कसं
<laughs> तू झोपली की मी सॉक्स घालते तुला. हो.
मी पप्पाला नाचायचा.
हा दे सांगून, मी काय घाबरते तुझ्या पप्पाला?
हो.
नाही.
<laughs>
<laughs> कालचा ब्लॉग थोडासाच होता म्हणून मी त्यामध्ये दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग देखील ॲड केलाय. सकाळी ब्रश अंघोळ झाली आणि सर्वात आधी मी इथे चहा घेत आहे. आज बिट्टूला सुट्टीच आहे, कारण की बिट्टूला बरं नाही तर स्कूलमध्ये पाठवलं नाही. असं धो धो कोणाला धोत असतात माहिती आहे का? जे लोक आपल्याला नाव ठेवतात, पण त्यांचं दुर्भाग्य एवढं खराब असते की ते आपल्या पाठीमागे बोलतात, आपल्या समोर बोलत नाही. जर का समोर बोलले असते ना तर असं धो धो धुतलं असतं. तसे तर घरातली कामं एवढी असतात एवढी असतात की ते करता करता नाके नऊ येतात. पण काल बिट्टूने त्यात माझं एक काम अजून वाढवून दिलं, ते म्हणजे मी तिला दूध प्यायला दिलं आणि किचनमध्ये आली. किचनमध्ये आल्यानंतर तिने काय केलं, पूर्ण दुधाचा ग्लास जो आहे तो सांडून टाकला. त्यावेळेस तिच्याकडे हे ब्लँकेट आणि चटई होती. चटई तर मी कालच धुवून घेतली, पण ब्लँकेट एवढं जड आहे की ते मी पहिला काल भिजत घातलं आणि आज धुवून घेते. दूध होती तोपर्यंत म्हटलं कोणीतरी घरी येईल जेणेकरून ते मला उचलायला मदत करतील, पण कोणीच आलं नाही. शेवटी मला ते खेचून आणावं लागलं, कारण की जेव्हापासून माझं मिसकॅरेज झालं ना तेव्हापासून मी जड वस्तू उचलणं जरा बंदच केलं. पण आज काही पर्यायच नव्हता, भरपूर वेळ थांबली, कोणी आलं नाही, मग मी शेवटी खेचून आणलं. ऊन आमच्या गेटवरच येतं, त्यामुळे ब्लँकेट धुतल्याबरोबर आम्ही हे गेटवरच टाकत असतो. घरातली सर्व कामं झाली. आता काम होतं ते म्हणजे माझा व्हिडिओ बनवायचं. दोन तीन दिवस झाले कपडे येऊन पडले होते आणि मी दोन तीन दिवस जरा आरामच घेतला, कारण दोन तीन दिवस झाले बिट्टूला जराही बरं नव्हतं, त्यामुळे मी जरा ब्रेक घेतला होता. आता तिला बरं वाटत आहे, ती खेळतसुद्धा आहे, त्यामुळे म्हटलं चला थोडंसं आपण जे व्हिडिओज बनवून घेऊया.
तू जल्दी नाही देत आहे.
जेली दे ना. संपली.
संपली सर्व, आता काहीच नाही राहिले. मला बरोबर माहिती आहे जेली कुठे आहे, काय कुठे आहे. एकच देणार हा, नाही एक.
नाही दोन. नाही दोन.
काम करतेस
किचन.
किचनचा? काय काय ते किचनमध्ये?
चॉकलेट.
चॉकलेट असते का किचनमध्ये? कुछ भी. तिच्यासोबत गप्पा करत मी इथे जेवण सुद्धा करत होती. आलू मटरची भाजी आहे आज. काय आहे?
बाथरूम.
पाणी,
पाणी, औषध,
अजून
चपाती,
चपाती, जेली,
जलीची,
हा अजून
थंड थंड
फ्रूट्स,
थंड फूड,
अजून काय आहे? बस.
जेली, थंड फ्रूट,
हा जेली पण आहे. हम्म, थंड फ्रूट पण आहेत, ॲपल
ॲपल,
आणि
ओरे ओरे चिकू आणता दादू.
हो का, सांगितलं का दादूला चिक्कू?
हा, आई आईने सांगितलं.
ओके ओके,
मी सांगितलं नाही होत.
तू नाही सांगितलं होतं,
मी नाही सांगितलं होतं.
आईने सांगितलं.
हा.
बरं बरं ठीक आहे.
मम्मी, तुझा अंगडा उकटी झालं.
माझं अंग गरम झालं?
हा,
नाही, तुझंच अंग गरम आहे.
दोघींचा अंगडा आहे.
दोघींचं अंग गरम आहे.
हा
थंड फ्रूट खाल्ले ना आता फ्रीजमधले.
हो.
हम्म, तिला आजारी राहायचं ना, आवडते तिला आजारी हो ना बिट्टू?
नाही बोल.
आवडते ना ग, म्हणून तर तू थंडे फ्रूट्स खाते, थंड काही पिते.
नाही. अरे दे ना.
<laughs> बिट्टू कुठे गेली? बिट्टू बिट्टू कुठे गेली? आज बिट्टूची अशी वेणी घातली, त्यानंतर मीनू तिला एवढी हसत होती ना. तसं आता मी किराणा घेतला होता लावायला, तेवढ्यात आणली आहे माझ्या घरी फिश. पहिला फिशमध्ये जरा टाकते पीठ, गव्हाचं पीठ, मीठ, जेणेकरून जी मछली जी फिश आहे ती स्वच्छ निघेल. पीठ पीठ ते झालं, आता टाकायचं मीठ. मीठ पण टाकलं, आता टाकायचं आहे लिंबू. लिंबू नाही, लिंबूचा रस.
आता यामध्ये मी लिंबूचा रस टाकून घेतला. तोपर्यंत आता मी पाच दहा मिनिटात माझा किराणा लावून घेते. किराणा हा डब्यामध्ये भरणं हे माझ्यासाठी एक मोठं टास्कच राहते, कारण की आमच्या इथे एवढे मोठे डबे आहेत आणि त्या डबे कधी कधी अर्धे भरलेले असतात, कधी कधी पूर्ण भरलेले असतात. त्यामुळे आणलेला किराणा कशात भरू हीच एक डोकंदुखी. आणि किराणाही असा तसा नसतो, भरपूर किराणा असतो, कारण की आठ नऊ लोकांचा आमचा किराणा, त्यामुळे भरपूर किराणा असतो. ज्या दिवशी किराणा येतो ना त्या दिवशी तर आम्ही अजिबातच लावत नाही, दुसऱ्या दिवशीच लावतो.
एक माझ्यासाठी,
आणि एक
माधुरी
कोणासाठी?
माधुरी नो माधुरी मम्मा, माधुरी मम्मा मिट्टूची हे घे
माधुरी कोण आहे? हा कोणाची? मग बिट्टू मला माधुमी का बोलते?
हे घे मम्मी.
मम्मी बोलायला पाहिजे ना मला तिने. तिची नू मामा गेली होती बाहेर, बाहेरून आले तिने पोंगे. खायची गोष्ट म्हटल्यानंतर ना मम्मी मागे आहे ना मुलगी मागे, दोघीही पुढे जाऊ.
काय चालू आहे?
काही चालू नाहीये, आम्ही पोंगे खातोय. तू काय करतेय? तुझं काय चालू आहे? व्हेरी चॅप्टर. हा घे लागला, घे खा. अरे मला वाटलं देतेस का मला. फिश इथे स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी मॅरिनेट करत आहे. त्यामध्ये थोडंसं लिंबू, हळद, तिखट, मीठ टाकून मॅरिनेट करून घेईल. त्यानंतर सर्व पीस फ्राय करेल. पागल झाली का तू? काही कौतुक करता. नको आता, परत नाही, आता बस झालं पप्पा. त्यानंतर पुढचा शूट करणं मी विसरून गेली. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.